मावशी, हा कोणता मासा आहे? तांबूशी. सहा कशा? हजार रुपये सहा. मित्रांनो हे बघा, स्वस्त बोलतायत. क कमी करणार की नाही? हा
मावशीचा का पापलेट फोटो आला पाहिजे युट्यूबला.
हा तिकडे जातोय.
मावशीचं कर,
ये मावशी,
बाई बाई फेमस झाली पाहिजे.
कशी आहे?
पंधराशे लागे.
कि किती आहेत ते? किती आहेत? अरे थांब रे बाबा, कसे आहेत? तर मित्रांनो पंधराशे रुपयाला किती पापलेट आहेत? चार, चार, आठ, नऊ, दहा, अकरा. आणि कसे आहेत? आणि हे दोन हजारला. त्याची साईज थोडी मोठी आहे बघा. Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहित ना, मजेत राहायला पाहिजे. तर सर्वप्रथम सुप्रभात मित्रमंडळी. आलो आहे भाईंदरला. वाजल्यात बरोबर सात. भाईंदरला आलो मित्रांनो, कारण का भाईंदरचा फिश मार्केट पाहण्यासाठी. तर जाऊया, माझ्याबरोबर श्रेयश आहे. श्रेयश, तर सकाळी सकाळी आलो आहे. सकाळी सकाळी मस्त थंडी वाजते आणि सकाळी सकाळी उठलं ना फ्रेश वाटतंय नाही रे?
होय.
मस्त वाटलं. तर जाऊया भाईंदरचा फिश मार्केट बघूया, कशी मच्छी भेटते, काय कुठल्या दरात भेटते. तर चला मित्रांनो, हा बघा भाईंदरचा फिश मार्केट इथून स्टार्ट होतो, भरपूर लांबपर्यंत आहे. तर जाऊया आता. काय श्रेयश,
हो.
कुठली कुठली मच्छी आहे आणि कुठली काय काय किंमत आहे मच्छीची ती पाहूया. भीड तर बघा भरपूर आहे, भरपूर पब्लिक आली आहे आणि उजाडला पण आहे आणि मस्त वाटतंय. तर चला, तर मित्रांनो इथून मच्छी स्टार्ट झाली आहे. तर या सुरमय, ताई या सुरमय आहेत ना? कशा द्या? हजाराला किती एवढ्या सगळ्या? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तर मित्रांनो आठ हजाराला आठ आहेत हे बघा, आणि फ्रेश आहेत. आणि हे बांगडे कसे? तीनशेला बांगडे किती आहेत? बारा बांगडे आहेत. आणि ही कुठली मच्छी आहेत?
ही टोल आहे, टोल.
टोळ आहे काय का? तर ही बघा टोळ मासा आहे. कसा आहे हा?
ही दोनशे दीडशे पर्यंत.
दीडशे रुपयाला एक. भरपूर बाजार भरलेला आहे. कशा आहे ग? सातशे रुपये. तर मित्रांनो हे बघा चिंबोरी, खेकडा, आम्ही कुर्ल्या बोलतो त्याला. किती आहेत या? बाराला किती? बाराला किती आहेत? सातशे रुपये. बारा आहेत मित्रांनो, छोटे छोटे आहेत पण मस्त आहेत, फ्रेश.
काही हा मुसा मासा आहे ना, मुशी मासा. मग हा मुशी आहे काय? आणि हा शेंगाडा, शेंगटी शेंगटी. तर हा बघा शेंगटी मासा आणि हा मुशी मासा आहे. कसा आहे हा? हा
त्याचं काढ फक्त.
कसा आहे?
दोन्ही पाचशेला.
दोन्ही वाटते पाचशेला. मित्रांनो हे बघा एवढे पाचशे रुपये आहेत. हा कोणता मासा आहे?
काठी आणि पाला, बिन पाला.
खवळ्या मासासारखा आहे बघा, काठी मासा बोलता याला. बघूया पुढे पुढे कोणते कोणते भरपूर मासे आहेत. कसं आहे बोंबील?
बोंबील सहाशेला देणार.
सहाशे रुपये. किती असतील कमीत कमी?
तू आहे त्या मन पन्नास बोंबील आहेत, पन्नास.
सहाशे रुपये. मित्रांनो हे बघा बोंबील सहाशे रुपये बोंबील आहेत, पन्नास बोंबील आहेत बोलतायत आणि फ्रेश आहे. हा कोणता मासा? मळी मासा आहे काय?
नाही, लिवटी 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 बोलता येईल.
मग लिवटी मळी माशासारखा आहे
मोरी माशासारखा ना, खाडीचा यो.
ना. मळी मासा, मळी मासा वेगळा असतो असा.
हा, मोरी मासा वेगळा.
हा कोणता?
आज
करली आहे का ही?
करली करली.
हा तर ही बघा करली. कशी आहे ही करली?
दीडशे.
दीडशे रुपये. कमी होत की नाही काय भाव?
दीडशेला देणार.
हा कोणता आहे?
हा राणी.
राणी मासा. आणि राजा कुठं आहे?
राजा दुसरा आहे, राजा दुसरा आहे.
<laughs>
हा अडीचशे.
तर मित्रांनो भरपूर भयानक असा मासा भरलेला आहे इकडे. हा कोणता मासा कापतायत? हा कोणता का मासा आहे काकी? टोळ आहे काय?
देत नाही तू. काय करते तू? भाव काय केला? अगं दिला काय?
हा बघा टोळ मासा. अरे पापलेट कसे आहे ते?
ही हजार
हजाराला चार, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बाराशे रुपयाला पापलेट आहे.
एकदम फ्रेश बारा. ही बाराशे, ही बाराशे बाराशे.
कसे आहेत आई?
हा चारशेचा तीनशेला दिला.
तीनशे रुपये. तर मित्रांनो एवढा मोठा वाटा आहे, तीनशे रुपये. आणि मांदेलीचा अडीचशे रुपये. बघूया पुढे पुढे सुरमई बघूया, सुरमई कशी आहे ती बघूया. ए सुरमई कशी आहे? पाचशे रुपये.
सुरमई बघा कडक एकदम.
बर्फातली नाही.
दादा सुरमई आहे ती.
<laughs> पाच सौ रुपये ही बोल रही है इसका. आणि ही कशी आहे मोठी?
दोन हजाराला ती पंधराशे.
दोन हजारला एक. पण सेम तर दिसत आहे.
थोडी छोटी आहे ती.
ही छोटी आहे.
देऊ चारशेला देऊ का?
नको.
एक आरती काय कर.
अशी प्रॉन्स कसे ते?
पाचशे रुपये वाटा.
सगळे तीन हजाराचे आहेत.
पाचशे रुपये वाटा. तर मित्रांनो पाचशे रुपये वाटा याचा, मोठी साईज आहे बघा.
सगळे तीन हजाराचे आहेत. तसंच टाका.
पाचशे रुपये वाटा आहे ना. हा, हे सगळे तीन हजारचे बोललात ना, तर हे सर्व तीन हजारचे आहेत. पाचशे रुपयाचा वाटा आहे. किती पीस असतील तशी तर याच्यात पाचशे रुपयामध्ये किती पीस असतील?
येतात थोडेसे.
येतात काय? तर बघा मोठा प्रॉन्स आहे. एवढे पाचशे रुपयाला दिला तुम्ही आता घेऊन जाताय. <laughs> बाय, हे कोणसा मछली आहे? रूपचंद. मित्रांनो या रूपचंद मासा आहे. हा बघा हलव्यासारखी साईज आहे त्याची. हा बघा. आणि हा कोणता मासा आहे रे? हा मित्रा, हे कोणता मासा आहे भाई? हे कोणता फिश आहे? पंगास. <laughs> फणसा घेऊन आली काय गावावरनं? <laughs> तर मित्रांनो हा पणस मासा आहे. हा बघा साईज बघायची केवढी मोठी आहे ती. नावावरून पहिली पहिली ऐकतोय भरपूर दिवसानंतर. आणि हा हे वाला भाई रोहू मासा, हे काय आपण खात नाही, पण मोठी मोठी मासे आहेत भयानक. मार्केट इकडं भुरतुंब भरलाय आज, रविवार सगळ्यांच्या अंगावर आलेला आहे. हा बघा तुटून पडले तुटून. हा हा कायचा मासा आहे?
पाकड आहे, पाकड.
पाकड. मित्रांनो हा पाकड आहे सातशे रुपये. बाय बांगडा कैसा आहे?
हाँ भाई बांगड़ा है पाँच सौ का पच्चीस, छः सौ का पच्चीस है, चार सौ का पच्चीस.
हे चारशे रुपयाचं पंचवीस. हे का मित्रांनो चारशे रुपयाचं पंचवीस एवढी साईज आहे. आणि हे सहाशे रुपयाचं पंचवीस. हे गीताची साईज आहे याची. सहाशे रुपयाचं पंचवीस, चारशे रुपयाचं पंचवीस. काय सुरमई कसं आहे?
तीन सौ रुपये किलो है भाई.
कोणचा? तीनशे रुपयाला एक.
Kilo kilo.
तर मित्रांनो इथं
एक आएगा तीन सौ. कितना आता है एक किलो में? एक ही आएगा.
तीनशे रुपयाची एक आहे मित्रांनो. हे बघा मोठी आहे साईज तरी पण. हे बघा तीनशे रुपये. आणि ये भी ये भी कौन, ये कितने का है? ये भी तीन सौ है. हे भी सुरमई आहे ना? हे बघा ही पण तीनशे आणि ती पण तीनशे. आणि मुशी मासा कसा आहे?
मोसी डेढ़ सौ का किलो.
हे दीडशे रुपये किलो मुशी मासा. तिकडे बघा सुरमई किती आहेत, भयानक वजन करून करून देत आहेत.
इकडं बघा सगळी मुशी मासा आहे, करली आहे, मुशी आहे. काकी हा मासा कोणता? ओ काकी हा कोण? ओ काकी हा मासा कोणता? हा बघा रावस. हा बघा मित्रांनो रावस मासा. कसा आहे हा? दोन हजारला किती? तीन सहा पीस दोन हजारला. हे बघा सहा पीस आहेत दोन हजारला आहेत. <laughs>
हा, येतील उद्या, सबस्क्राईब करा.
मुशी मासा कसा आहे काकी? पाचशे रुपयाला सहा मुशी मासे आहेत. आणि मित्रांनो या मोठ्या मुशी आहेत या बघा. या बघा या काकीकडे या, पाचशे रुपयाला सहा मुशी मासे भेटतील तुम्हाला.
परत युट्यूब वर टाकतात, युट्यूब वर.
स्वस्त देतील की नाही? आणि हे ही कशी आहे?
चला
ही काय करली आहे ना? कशी आहे ती? सहा कशा? हजार रुपये सहा. मित्रांनो हे बघा स्वस्त बोलतायत. क कमी करणार की नाही? हा
मावशीचा का
हा तिकडे जातोय. ये मावशे
बाई बाई फेमस झाली पाहिजे.
कशी आहे?
पंधराशे लागे.
कि किती आहेत ते? किती आहेत? अरे थांब रे बाबा. कसे आहेत? तर मित्रांनो पंधराशे रुपयाला किती पापलेट आहेत? चार चार आठ नऊ दहा अकरा. हे कसे आहेत? आणि हे दोन हजारला. त्याची साईज थोडी मोठी आहे बघा. चेहरा बघून ठेवा, इथे यावा येऊ. एवढी जेवढी भाईंदर विरार साईडची जी माणसं आहेत, गर्दी मरणाची आहे. किटरा उडवला नाही तिथं, ढकलतात मरणाची, मानेवर पाडला नाही असता आता माका. इकडे प्रॉन्स बघा कसे आहेत प्रॉन्स. हा बघा पाचशे रुपये वाटा. ही कोणती मच्छी आहे काकी? कोणती मच्छी आहे
हे मोत हे मोत
हे? मोदकात नाही आहे,
हे कांचा आहेत, कांचा.
कांडका टारली. हे बघा.
करायला नेतात आठवायला.
हा बाकी कसे आहेत प्रॉन्स
सहाशेला सहाशे
सगळे? तर मित्रांनो हे बघा केवढे प्रॉन्स आहेत ते, सहाशे रुपये आहेत.
घेऊन जा
कसे आहे? चारशे रुपये वाटा. तर मित्रांनो हा बघा चारशे रुपये वाटा आहे. केवढा मोठा आहे तो बघा, भयानक. ही साईज आहे त्याची नॉर्मल. हे बघा हे छोटे छोटे मांदेले आहेत इकडे. तिकडे बघा मोठी मासे आहेत.
दादा सुरमई कशी आहे? हो भाय, सुरमई कशी आहे? तीनशे रुपये किलो. मित्रांनो तीनशे रुपये किलो ही बघा सुरमई आहे. सगळीकडे तीनशे रुपये स्वस्त आहे. किलोवर म्हणजे एक तरी सुरमई येईल किलोवर बघायला गेलात तर. हा बघा इकडे सगळ्या सुरमई आहेत, सगळ्या सुरमई आहे तिकडे. तिकडे हलवा आहे. मित्रा कसा हलवा? छेशे रुपये किलो. इकडे आता पुढे पुढे किलोने देत आहेत. हा बघा सहाशे रुपये किलो आहे. फ्रेश आहे, फ्रेश. हा बघा मोठा हलवा आहे. साईज बघायची, साईज भयानक. हो काकी, हा क- कोणता मासा आहे? हा मासा लेपा मासा.
पिशवीन तो डबा टाकतो ना, त्यामुळे पिशवीन त्यामुळे टाकतो.
कसा आहे हा? कसा आहे हा?
दोनशेला वाटा आहे, चारशेला.
तर मित्रांनो हा दोनशेला वासा वाटा आहे. लेपा मासा बोलतात त्याला बघा.
हा ना, पडला म्हणा.
तर मित्रांनो इकडे मोठे प्रॉन्स आहेत. दादा कसे आहेत प्रॉन्स आहे? साडेतीनशे रुपये ही टोकरी आहे बघा. हे एक किलो आहेत काय? एक किलो आहे रे बघा, एक किलो आहे तेवढे, साडेतीनशे रुपये. ये बडा आहे क्या? सेम आहे ना? हे बघा साडेतीनशे रुपये टोकरी. <laughs> हे कोणता मासा आहे? खाजरा. काय काय नाव आहेत मित्रांनो बघा. हा मासा खाजरा आहे. कसा आहे हा? हा हा भाई कैसा आहे? चारशे रुपये किलोच्या हिशोबात आहे.
पाँच सौ रुपये किलो भाई.
तर मित्रांनो हे बघा पाचशे रुपये किलोला प्रॉन्स आहेत आणि ही साईज पण मोठी आहे बघा. हे बघा, हे किलो भर रहेगा क्या इतना?
वो ढाई किलो रहेगा भाई.
ढाई किलो असेल.
किलो में चालीस पीस आएगा.
चाळीस पीस येतील. हे बघा मित्रांनो चाळीस पीस येतील एवढ्या साईजचे किलोमध्ये. झाला संपत आला वाटता. दादा कशी आहे गोटरी टोकरी? हे बघा मित्रांनो ही सहाशे रुपये किलो आहे, पण हिची साईज पण थोडी मोठी आहे. हे बघा किती पीस येतील किलोमध्ये ह्याचे? चाळीस पीस येतील ह्याचे. आणि हे चारशे रुपये. सेम आहे ना हे दोन्ही? मी हे बघा ह्याची साईज थोडी कमी आहे, चारशे रुपये बोलतोय. तिकडे हलवा बघा किती आहे. हलवाच हलवा. कैसा हलवा? चारशे आणि साडेचारशे किलोवर.
ते मासे आहे ती. ही कोणती माशी आहे काका काकी? करली आहे. बघा केवढी मोठी करली आहे बघा. ही बघा सहाशे रुपये एक बोलतायत. कमीत कमी माझ्या कमरे एवढी आहे पायापासून, एवढी मोठी आहे बघा. फोनमध्ये पण मावत नाही, एवढी मोठी करली आहे, सहाशे रुपये एक. हा कोणता मासा एवढा मोठा? पोपट. काय काय नाव आहेत मित्रांनो बघा. पोपट पोपटा मासा आहे हा. कसा आहे हा? आठशे रुपये एक आहे काय? तर हे बघा हा आठशे रुपये एक आहे, एवढा मोठा मासा. आणि छोटेवाले आहेत जे, हे बघा, ही छोटी साईज आहे, ही पाचशे रुपये एक. हा कोणता आहे? हा कोणता मासा आहे? हा हा बघा पापलेट सारखाच आहे, त्यांना पण नाव नाही माहिती. हा बघा, तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करा या माशाचे. हे बघा, हा हे हजार रुपयाला जोडी आहे. हे बघा दोन आहेत, हे मोठे आहेत मासे. हा बघा मित्रांनो, मावशी कस काय नाव काय या माशाचा? हे मित्रांनो केवढा मोठा मासा आहे बघा, दाडा मासा याला बोलतात. हा बघा साईज बघा, भयानक साईज आहे. आणि जाम सगळा. हा इकडे खतल्यामुळे तिकडे सगळा जाम झाला रे. तर मित्रांनो अतिशय सुंदर असा फिश मार्केट आहे आणि जर तुम्हाला इथे घ्यायची असेल मच्छी तर बस जाऊन द्या अगोदर, थांबा, सगळा जाम केला नव्हता. तर मित्रांनो तुम्हाला इथं मच्छी घ्यायची असेल तर होलसेलमध्ये भेटते आणि प्लस वजनावर किलोच्या हिशोबात सुद्धा भेटते आणि वाट्याने सुद्धा भेटते, म्हणजे वाटे जसे घ्याल तसे पण भेटते. मस्त भेटली, स्वस्त आहे मच्छी. भाईंदर वेस्टला पाच मिनिटाच्याच अंतरावर स्टेशनच्याच बाजूला आहे. पूर्ण मच्छी मार्केट फिरलो आणि पूर्ण फ्रेश मच्छी आहे. तर तुम्ही नक्की या, नक्की घ्या. तर आता चाललो आहे घरी मित्रांनो. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.